बिहारमधला पूर्णिया जिल्हा हा जिल्हा तसा आदिवासी बहुल म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यातलं Tetgama हे गाव सहा जुलैपासून रिकामं आहे. गावातले लोक घर सोडून दुसरीकडे निघून गेलेत आणि याचं कारण ठरले Tetgama गावातली सहा जुलैची रात्र. सहा जुलैला रात्रीच्या सुमारास Tetgama गावात पंचायत भरली. या पंचायतीला जवळपास तीनशे लोक उपस्थित होते. रात्रीच्या वेळी भरलेली पंचायत कोणती समस्या सोडवण्यासाठी नाही, तर एक निर्णय घेण्यासाठी होती. निर्णय होता गावातल्याच एका कुटुंबाच्या विरोधातला. निर्णय होता पाच जणांना जिवंत जाळायचा. आधी या पाच जणांना तीनशे लोकांसमोर अमानुष पद्धतीनं मारण्यात आलं आणि नंतर जिवंत जाळलं गेलं. जेव्हा हे पाच जण जिवंत जळत होते तेव्हा त्या गावातला एकही माणूस धाडस करून पुढे आला नाही. कुणीही हा प्रकार थांबवण्यासाठी डेअरिंग केली नाही, कारण या गावातल्या लोकांच्या मनात होती भीती, काळ्या जादूची आणि चेटकिणीच्या वाईट नजरेची. याच अंधश्रद्धेला बळी जात गावकऱ्यांनी आपल्याच सोबत राहणाऱ्या एका कुटुंबाला थंडपणे संपवलं. ही घटना पोलिसांना समजली. पोलीस या गावात पोचले तेव्हा पोलिसांना दिसले ते या पाच जणांचे मृतदेह आणि रिकामी घरं. पण गावात काळ्या जादूची भीती का पसरली होती? एका रात्रीत एका कुटुंबाला जिवंत जाळण्यात आलं असं या गावात घडलं काय होतं? या गावासाठी ती सहा जुलैची रात्र कशी होती? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Tetgama गावात बाबूलाल ओराव यांचं कुटुंब राहत होतं. पत्नी, आई, मुलं, सून असा त्यांचा संसार सुरू होता. गावातले जवळपास सगळेच लोक त्यांना ओळखायचे, कारण काहीही समस्या असली की गावकरी सगळ्यात आधी बाबूलाल यांच्याकडे यायचे. बाबूलाल झाडफूक म्हणजे काही तंत्रमंत्र आणि विधी करायचे आणि मग ती समस्या दूर व्हायची असा गावकऱ्यांचा समज होता. याच Tetgama गावात रामदेव महतो नावाचा एक माणूस राहतो. त्याचा मुलगा बऱ्याच दिवसांपासून आजारी होता. त्याच्यावर वेगवेगळे उपचार सुरू होते, पण तरीही तब्येतीमध्ये काही सुधारणा होत नव्हती. मग रामदेव बाबूलालकडे गेला. बाबूलाल नेहमीप्रमाणे तंत्रमंत्र म्हणाला आणि रामदेव मुलाला घेऊन निघून गेला. तर बाबूलालनं तंत्रमंत्र केले आहेत म्हणल्यावर मुलगा बरा होईल असं रामदेवला वाटलं, पण मुलाचा आजार गंभीर होता. योग्य ते उपचार न मिळाल्यामुळे मुलाच्या तब्येतीत काहीच सुधारणा झाली नाही. तब्येत आणखी खालावली आणि या मुलाचा मृत्यू झाला. हे सगळं सुरू असताना रामदेवचा दुसरा मुलगाही आजारी पडला. त्यामुळे त्याला असं वाटायला लागलं की आपल्या मुलाचा मृत्यू आणि दुसरा मुलगाही आजारी पडणं यामागं बाबूलालचा हात आहे. बाबूलालनं काहीतरी काळी जादू केली आणि आपल्या मुलाचा मृत्यू झाला, दुसरा मुलगा आजारी पडला. अशातच Tetgama गावातली बरीच लोकं आजारी पडली. प्रत्येकाला वेगवेगळ्या अडचणी येत होत्या. तेव्हा त्या गावातल्या नकुल ओरावने रामदेव सकट सगळ्या गावाला सांगितलं, हे सगळं होण्यामागे बाबूलालच्या कुटुंबाचा हात आहे. बाबूलालची बायको, आई आणि सून या चेटकिणी आहेत आणि या चेटकिणींची वाईट नजर सध्या सगळ्या गावावर आहे. नकुलचं हे सांगणं, अशातच रामदेवच्या मुलाचा मृत्यू, दुसरा मुलगा आजारी पडणं, गावातली कित्येक लोक आजारी असणं, यामुळे गावातल्या लोकांचा नकुलच्या सांगण्यावर विश्वास बसला. बाबूलालच्या घरात असलेल्या चेटकिणींमुळेच आपलं सगळं गाव संपणार, हे कुटुंब गावातल्या लोकांचा बळी घेणार, या अफवा बघता बघता सगळ्या गावात पसरल्या. तीन जुलैला रामदेवच्या मुलाचा मृत्यू झाला होता. पुढचे तीन दिवस गावात तणावाचं वातावरण होतं. वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या आणि मग आली सहा जुलैची ती भयानक रात्र. रात्री दहाच्या सुमारास बाबूलालच्या घराबाहेर गावातल्या लोकांचा मोठा जमाव जमला. घराबाहेर झालेल्या गर्दीमुळे नेमकं काय झालंय हे बघायला बाबूलाल आणि त्याचं कुटुंब घराबाहेर आलं आणि इथून सुरू झाला एक क्रूर खेळ. जमलेल्या या जमावाने मागचा पुढचा विचार न करता बाबूलाल आणि त्याच्या कुटुंबाला मारायला सुरुवात केली. बाबूलाल, त्याची पत्नी सीतादेवी, आई, मुलगा मंजित, सून राणीदेवी आणि सोळा वर्षांचा मुलगा सोनू या सगळ्यांना जमावानं बेदम मारहाण केली. बाबूलालच्या घरापासून दीड दोन किलोमीटर पर्यंत फरफटत आणि मारत नेलं आणि नंतर एका झाडाला दोरखंडाचा वापर करून बांधून ठेवलं. ज्या ठिकाणी बाबूलालच्या कुटुंबाला बांधलं गेलं त्याच ठिकाणी Tetgama गावानं पंचायत भरवली. Tetgama गावासोबतच बाजूच्या दोन गावांमधल्या लोकांनाही बोलवण्यात आलं. बघता बघता इथं तीनशे लोक जमली आणि रात्रीच्या त्या भयान अंधारात सुरू झाली एक बैठक, पंचायतीची बैठक. जवळपास दोन ते तीन तास ही बैठक चालली. विषय होता संशयाचा. Tetgama गावात जे काही वाईट घडतंय ते बाबूलालच्या कुटुंबामुळं आणि त्याच्या घरात असलेल्या चेटकिणींमुळं. रामदेवच्या मुलाचा मृत्यू झाला तो यामुळेच, त्याचा दुसरा मुलगा आजारी पडला तो यामुळेच. मग यावर उपाय काय असा प्रश्न विचारला गेला आणि गावातल्याच पंच लोकांनी उत्तर दिलं, मृत्यू. बाबूलाल आणि त्याच्या कुटुंबाचा मृत्यू. गावावर आलेलं संकट तेव्हाच दूर होईल जेव्हा या सगळ्यांचा मृत्यू होईल असं या पंचांनी घोषित केलं. आणि रात्रीच्या एक वाजता गावात घुमत राहिल्या त्या फक्त किंकाळ्या. बाबूलाल, त्याची पत्नी, आई, मुलगा आणि सून अशा पाच जणांच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांना जिवंत जाळण्यात आलं. त्या आगीत होरपळत होते आणि गावातले लोक ते दृश्य थंडपणे बघत होते. पण या सगळ्यात बाबूलालचा सोळा वर्षांचा मुलगा सोनू मात्र निसटून गेला होता. जीवाच्या आकांताने पळत तो गर्दीपासून लांब गेला आणि आडोसा बघून लपून बसला. पण त्याच्या डोळ्यांसमोरच त्याच्या कुटुंबातल्या पाच जणांना जाळण्यात आलं. घरच्यांचे अर्धवट जळालेले मृतदेह ट्रॅक्टरमध्ये टाकण्यात आले. मग ते पोत्यात भरून तलावाजवळ टाकण्यात आले. एवढ्या सगळ्यात सोनू निसटला आहे हे कुणाच्याच लक्षात आलं नाही. आपल्या घरच्यांचे हाल बघून सोनू तिथून पळायला लागला. जवळपास चार किलोमीटर तो सलग पळाला आणि आपला आजोळ गाठलं. तिथे आपल्या नातेवाईकांच्या मदतीने त्याने स्थानिक पोलिसांना या सगळ्या घटनेबद्दल माहिती दिली. पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली. लागलीच पोलीस टेटगामाला पोचले, पण तोवर सगळंच संपलं होतं. सोनूच्या कुटुंबाचे मृतदेह पोलिसांना तलावाजवळ आढळले. गावातले बरेच लोक भीतीमुळे पळून गेले होते. पोलिसांनी आजूबाजूच्या गावांमध्ये चौकशी केली. सोनूनं सुद्धा आपल्या डोळ्यांनी पाहिलेली परिस्थिती पोलिसांना सांगितली. तेव्हा कुटुंबातल्या पाच जणांना जिवंत जाळणं, रात्री पंचायत बोलवणं आणि गावातल्या लोकांना जादूटोणा, चेटकिणीचा डाव या अंधश्रद्धेच्या नावाखाली भूल थापा देणं या सगळ्यामागे गावातल्या नकुल ओरावचा हात असल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी नकुलचा शोध घेत त्याच्यासह अन्य दोन जणांनाही अटक केली. या पाच जणांना जाळण्यात नकुलच आघाडीवर होता. त्याला सोबत केली ती आणखी तीन साथीदारांनी. पण त्या चौघांच्या मागे उभं होतं ते सगळंच्या सगळं गाव. पोलिसांनी या प्रकरणी तेवीस ज्ञात तर दीडशे अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवलाय. सोमवारी पहाटेपासून स्थानिक पोलीस या गावात तपास करतायत. दरम्यान ज्या ठिकाणी रात्री पंचायत भरली आणि नंतर पाच जणांना जिवंत जाळण्यात आलं त्याच ठिकाणी हे सगळं घडण्याआधी दारूची पार्टी झाल्याचंही पोलिसांच्या तपासात समोर आले. इथं दारूच्या बाटल्या आणि खायच्या प्लेट्स पोलिसांना सापडल्या. पोलिसांनी या प्रकरणात कठोर कारवाई करणार असल्याचं सांगितलंय. सोबतच Tetgama गावाबाहेरच्या पण पंचायतीत सामील असलेल्या लोकांवरही कारवाई होणार आहे. गावात तंत्रमंत्र कोण चालवतं, अंधश्रद्धा कोण पसरवतं याचाही तपास होणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. आता पूर्णिया जिल्ह्यात अशी घटना घडल्याची पहिलीच वेळ नाहीये. मागच्याच वर्षी जादूटोणा करतो या संशयातून एका साठ वर्षांच्या व्यक्तीला घरात घुसून गोळी मारून संपवण्यात आलं होतं. या व्यक्तीमुळे गावात रोगराई पसरते असा आरोप त्याच्यावर करण्यात आला होता. पण या व्यक्तीच्या कुटुंबियांनी जुन्या वादामुळे या वृद्ध व्यक्तीला संपवण्यात आलं, जादूटोणा हे फक्त कारण होतं असा आरोप केला होता. त्यामुळे आता या प्रकरणातही असा अँगल आहे का या दृष्टीनं चौकशी करण्याची मागणी केली जाते. या Tetgama गावात जवळपास चाळीस कुटुंब राहतात. त्यातली बहुतांश कुटुंब ही अशिक्षित आहेत. गावातली मुलं शाळेत जाण्याऐवजी दारूच्या आहारी गेलेत आणि कुणालाही आजार झाला तर डॉक्टरच्या ऐवजी झाडफूक करण्यावर इथल्या लोकांचा भर आहे. पण हीच अंधश्रद्धा आधी रामदेवच्या मुलाच्या जीवावर बेतली आणि त्यातून उठलेल्या एका अफवेमुळे बाबूलाल आणि त्याच्या कुटुंबाच्या जीवावर सुद्धा. ते कुटुंब त्यांना जिवंत जाळण्यात आलं. रात्री एक वाजता निघालेल्या मृत्यूच्या आदेशामुळं तीनशे लोकांच्या समोर. त्यामुळेच आता Tetgama गाव रिकामं झालंय. तो उरली आहे ती फक्त भीती.